विश्रामबाग पोलीस ठाण्यातील 15 दिवसात दोन लाचखोर ताब्यात, 25 हजारांची लाच मागितल्याप्रकरणी पोलिसाला बेड्या. बालकामगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. शेखर जयवंत पाटणकर वय 42 असं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार हे बांधकाम साईटवर सळी बांधण्याचे काम कंत्राट घेतात. 7 डिसेंबर रोजी तक्रारदाराने कंत्राट घेतलेले इचलकरंजी येथील बांधकामावर एक अल्पवयीन बालक नातेवाईकास भेटण्यासाठी गेला होता. तेव्हा झालेल्या अपघातात अल्पवयीन बालक व त्याचे नातेवाईक जखमी झाले. पोलीस कर्मचारी पाटणकर याने गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी तक्रार केली. पाटणकर याने 25 हजाराची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पाटणकर याने लाच स्वीकारली नसली तरी लाचेची मागणी केल्याचे समोर आले होते. विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, किशोर कुमार खाडे, अंमलदार प्रीतम चौगले, अजित पाटील, धनंजय खाडे, ऋषिकेश वडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, सीमा माने, राधिका माने यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.